आर पी I उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या प्रेरणास्थानातून माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, भूषणभाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राजाभाऊ खताळे यांच्या संकल्पनेतून सातपूर शहरातील मानाचा गणपती प्रथम पारितोषिक पुरस्काराने प्राप्त झालेल्या सातपूरचा राजा गणरायाची आरती विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. या अनुषंगानेच आज सातपूरमधील पत्रकार बांधवांच्या हस्ते गणरायाची आरती संपन्न झाली. दरम्यान यावेळी माजी नगरसेविका उषाताई शेळके आणि राजाभाऊ खताळे यांनी सातपूर पत्रकार बांधवांच्या कार्याचे कौतुक केले. ऑनलाईन तसेच शाल व पेन देऊन त्यांचा सत्कार केला. पत्रकार बांधवांच्या वतीने आरतीचा मान मिळाल्याने सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीचे मनापासून आभार मानण्यात आले. तसेच यावेळी कला शिक्षक व नाट्य कलावंत गणेश गायकवाड प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी परिसरातील महिला पैठणी साडीच्या मानकरी ठरल्या. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, गौरव सोमवंशी, विजय शिंदे, उत्तमराव खैरनार, खरे काका, पियुष पाटील, शिवा पाटील, बंटी निकम, पान पाटील व मंडळाचे सदस्य आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Siddharth Lokhande, Nashik.
धीरज भाऊ आणि राजाभाऊ खरोखर अतिशय मेहनत घेऊन हे सगळा गणेशोत्सवाचा सगळा कार्यकर्त्यांना घेऊन, सगळ्यांना प्रोत्साहन देऊन हा दहा दिवसाचा जो उत्सव आहे त्या उत्सवामध्ये त्यांनी मागच्या वर्षी सुद्धा आणि यावर्षी सुद्धा विविध सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक असे विविध कार्यक्रम आयोजित करून सातपूरकरांना या उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने सहभागी करून घेतलेला आहे. खरं तर राजाभाऊंचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सातपूरचा राजाचा मान हा फक्त सातपूर पुरताच नाही राहिला आहे, तर पूर्ण महानगरात आपला सातपूरचा राजा पोहोचलेला आहे. मागच्या वर्षाचं पहिला क्रमांकाचं बक्षीस आपल्या या सातपूरच्या राजाला मिळालेलं आहे. एवढा सातपूरच्या राजाचं नाव महानगरात पोहोचलं आणि महानगर आपल्या सातपूरच्या राजापर्यंत पोहोचलेलं आहे. हे खरोखर कौतुकास्पद कार्य आहे. आणि याच्यापुढे राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांनी असेच विविध उपक्रम राबवून आमच्या सातपूरकरांना सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं आणि याच्यापुढे करून घ्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढच्या राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजा याच्या आरतीचा मान लोकशाहीच्या स्तंभ माझे पत्रकार बंधू, सर्व पत्रकार बंधूंनी इथे उपस्थिती दाखवून आरतीचा मान स्वीकारला, त्याबद्दल प्रथम पत्रकार बंधूंचे मनापासून आभार, धन्यवाद देते. अशा कार्यक्रमांना पत्रकारांची अत्यंत आवश्यकता असते, कारण सोशल मीडिया कार्यक्रम पोहोचवण्याचे काम पत्रकार बंधूच करतात, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. तसेच हा सातपूरचा राजा हा बसवण्याचं काम धीरजभाऊ शेळके, राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, आमचे सर्व युवक कार्यकर्ते यांनी केलेलं आहे आणि नागरिकांनी यात सहकार्य दाखवलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते, कारण सहकार्याशिवाय कार्यक्रम चांगला होत नसतो. सहकार्यामुळे आज सातपूरच्या राजाला महाराष्ट्रात पहिला मान मिळाला, हे माझ्या सर्व युवक कार्यकर्त्यांमुळे आणि नागरिकांमुळे. त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते आणि
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.